मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
फार सुंदर विषय, राजकारणाचा किडा.
किडा.
लिहिण्याचा प्रयत्न केला मी, कवी, गायक, शाहीर संगपाल आणि संजय काका. <coughs> राजकारणाचा अंगामध्ये घुसलाय रहिमानी किडा. हो, राजकारणाचा अंगामध्ये घुसलाय रहिमानी किडा. सरड्यावानी रंग बदलणे शिकलो यांच्याकून धडा. मतदार बिचारा हकना बोंब, हो मतदार बिचारा हकना बोंब, बसतोय नुसताच भोळा. सभा झाल्यावर खुर्च्या अन सतरंजा करतोय गोळा.
गोळा.
नारे देताना बॅनर धरताना अहो मार खायले जेलामध्ये जाताना अजून उकले नाही मले काहून करतात कष्ट सारे आमचे, कष्ट सारे आमचे हे घेतात विजयाच्या माळा.
पुढं. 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 पुढं.
सभा झाल्यावर खुर्च्या अन सतरंजा करतात गोळा. सत्य परिस्थिती आहे मित्रांनो.
क्या बात है. खरं आहे मित्रांनो.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा.
धन्यवाद म्हणजे.
Thank you.